हॅलो फ्रेंड्स, तर आता आम्ही चाललोय प्रियंकाला साडी घ्यायला.
हा.
का गं प्रियंका? आणि पोरं सगळे घरीच ठेवले, आम्ही चौघीच चाललोय फक्त.
हॅलो फ्रेंड.
प- यश, तुला यायचंय का? यश, नाही यायचं? हा ना, याला न्यायचंय सोबत. हे बाई करतोय बाई.
बाकीचे राहणार इथंच.
हा.
बाकीचे राहणार इथंच.
हम्म. यश दादाला यायचंय का नाही?
परत म्हणशील दाजींना बघितलं मी.
नाही हो दाजी, तुमच्यासाठी नाही करू राहिलो मी, माझ्या बहिणीसाठी करू राहिलो.
मग बहिणीची सेवा
असं आहे काय? बहिणीची सेवा करताय
हा, असं.
चालली इथं, तुम्हाला माहित आहे का? हा?
सूट पण छान आहे.
ही ना इथं बाजूला काढून.
थोडी बाजूला काढून बघ बरं.
हा, एवढ्या साड्या काढल्या आहे, पण चॉईस चालू आहे.
ही बघ बरं.
पीस पण भारी ग, ब्लाऊज पीस
तर फायनल चॉईस झाली असं वाटतंय मला.
जरा भारी वाटेन जरा शिवल्यावर.
अजून झाली नाही तेच म्हणा झाली.
नाही, अजून पाहिजे आहे हो आम्हाला.
नाही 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 नाही, दीदीचं झालंच, झाल्यासारखीच आहे, मला माहिती आहे.
थांबा आणि बघून तर घेऊ द्या. असं आहे का?
दिदे बस बस म्हणजे असे.
नाही नाही, खोलायला लावतो मी, मोकळं खोललं.
दिदे बळच घ्यायला लावू राहिले बर का तुला. दिदे बळच बळच घ्यायला थोडा.
एवढी तो मधला पदर दाखव त्यांना.
छान आहे.
हे दाखव ब्लाऊज
याचा सूत बघ रे, सब फिरताय, वेगवेगळा दिसतो.
कलर पण हे
भारी आहे ना?
दाखव बरं कसं आहे.
सूत पण चांगला वाटतोय जरा असं दिसताना.
पर्पल कलर
दिदे
तू नको मध्ये.
हा कलर व्हिडिओ
पलटी बा, लाईट मध्ये वेगळा दिसतो ना, असा वेगळा दिसतो.
अगं ते लाईट
फिरता कलर आहे तो.
हा व्हिडिओ थोडा वेगळा दिसतो आणि त्याच्यात वेगळा दिसतो.
तो दाखव ब्लाऊज पाहू दे कसं आहे.
छान वाटत पण ब्लाऊज.
भारी दिसती, पण तिच्या मनावर ठेवा.
पदर थोडा डार्क पाहिजे होता.
तिच्या मनावर.
आपले फोटो बी चांगले आले पाहिजे नाही का ग?
महत्वाचं तेच आहे.
मग इकडं अजून साड्या चॉईस चालू आहे. झालंय का?
हे असं कर, ए अशी कर, या साडीचं बिल नाही करणार आपण, ही साडी घेतो
मला माहिती आहे मम्मीला आवडायची मग ती मम्मी मला
हे घे ना, हे आवडन बहुतेक मम्मीला.
फक्त मम्मीला दाखवाय पुरती घेऊ तो.
नको, कशाला मग परत घेता येईल ना येऊन.
मम्मीला ते आवड.
तर आता मम्मी बनवतीये सँडविच.
मम्मी म्हणजे सगळे मिळून बनवते सँडविच. खरं तर आहे ना, पार्सल भाजी आणायची होती, पण आम्ही नंतर प्लॅन बदलला, म्हणलं घरीच सँडविच बनवू. जरा लय दिवस झाले.
आता मम्मीने ना इकडं सगळं चॉपिंग केली आणि बटाटे पण बॉईल केले आणि इकडं ग्रीन चटणी पण बनवली.
सँडविच म्हणून.
काय शिव, शिव कसे आहे रे?
धर ना, नको म्हणती बाई.
ए देवांश, कसं झालं?
छान.
तुला सँडविच आवडतं? कोणी बनवलं?
कसं झालं सांग ना व्हिडिओ.
तिचं झाकून ठेव ना.
टेस्टी, यम्मी यम्मी.
भार्गव, ए भार्गव.
मोठा घास घ्यायचा. असं काय
असं काय?
आ?
आणि खातीये.
ए भार्गव, याला तर तिखटच लागत सारा. चल पाणी देते.
तर आहे ना इकडं आता आहे ना सपना मला मदत करतीये, अनुष्का पण मदत करतीये, चटणी लावायची मदत करते.
चटणी लावायची, फोडणी लावायची चटणी.
आणि हा मस्का लावते त्या मला, मस्का दोघी जणी. ती चटणी लावते तिकडं पाय कसं भार्गव एकमेकाच्या अंगावर. अरे, अरे, अरे. पहिलवान दादा जेवताय ना.
चल आम्ही चाललो, आम्ही चाललो.
<laughs> ही पा, हिला फक्त हिला फक्त टोमॅटो सॉस लागतोय. वीरा सँडविच कसं झालं ग?
पाय ना उठ मला उठ.
उठ ग, उठ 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 तू उठ. वीरा सँडविच कसं झालं ग? हाय कसं झालं?
सँडविचला तोंडाला लावला.
थुकून टाकलं तिने टोमॅटो सॉस पाहिल्यामुळं, नाही तर आधी खात होती.
आधी खाल्ला असता सॉस पाहिला.
दिलाय ना अनु दीदीने शिकवलंय असं सॉस खायचा आहे ना, त्या अनुष्काने शिकवेल तिला असं सॉस खायचा.
हा अनुष्काने शिकवेल तिला. अनुष्काच पाहून सॉस मॅगी पण ना आम्ही देत नाही.
ती बरंच काय काय अनुष्काचं बघून शिकती, तुला माहित नाही अजून बरेचशा ऍक्टिव्हिटी तिच्या. हे बघ पोरांनी दिला अर्धा अर्धा टाकून.
कस झाले
मम्मीने खरंच लय भारी बनवले.
बाबा?
अनुच्या मम्मीने अनुच्या मम्मीने खूप छान बनवले, एवढं टेस्टी लागतंय ना.
कसे झाले बाबा? कसे झाले बाबा?
छान झालं, छान.
यश कसे झाले रे? ऐ
आता मावशीने मला गिफ्ट आणलंय, चांदीचं पैंजण आणलंय मावशीने मला
दिवाळीचं
दिवाळीचं. दे पाय किती छान आहे.
दिवाळीचं गिफ्ट बाई ते
मावशी ध्यानात राहिलं, मला वाटलं ध्यानात नसेल राहिलं.
नाही राहिलं माझ्या ध्यानात, माझ्या राहतं ध्यानात. म्हणलं होतं ना नाही का हे आहे ना किराणा
तू एकटी झाली ते कुठे गेले?
ते बसले बाहेर तिथं याच्याजवळ.
हा का?
ही कुठे आहे? वय सगळ्यांना सांग मावशी आली.
तू का नाही येऊन बसली ग? अरे
तिला मम्मीच लागते मग.
पप्पी किती दादाची? अगो बाई. अय वीराला म्हणलं माझ्या मावशीने गिफ्ट आणलं पाय, असं केलं की पाय.
कसं गिफ्ट आणलं गं?
अय मावशीने गिफ्ट आणलं ना माझ्या माझ्या मावशीने गिफ्ट आणलं ना.
बोट पाय ना किती छान लावला.
बोट जातीन बोट जातीन एकदा अद्दल घडली ना तुला. हे बघ त्यांना बेल्ट लावला. देवांशी कोण आहे रे?
मला वाटतं यांच्या दुकानात बिस्किट बिस्किट आहे म्हणून मी आणलं बाई, नाही तर मी आणलं.
देवांशी हे कोण आहे? नाही सांगणार. तू नाही सांगणार? त्याला म्हणलं आज सुनंदा आजी येणार आहे, म्हणतो मला कपडे बदलावं लागतील का मग?
हा ए पण का इतक्यात होईल अगं, धीरे धीरे काय झालं नाही.
झाली असती ना मग.
अगं बाई चालली आता.
चहा हप्तावर होते ना.
चहा नाही
गॅस
आली बाहेर.
कोण आलं रे?
बाहेर किती छान झालं आज.
ओळखलंय त्यांनी नाही ना?
ओळखलाच नाही ना.
मावशी आलेली आहे. भार्गव कसा लाजतोय.
आता नाही त्रास देत नाही ना. तो लय देतो बाई, तो लय आगाऊ आहे. तो इकडं लाडकं झाला मेकअप ते लाड आहे त्याचे.
हम्म, त्याचं लय लाड आहे देवांचा.
आजींना बाबांना ते लाड करत्या. आहे का नाही भार्गव?
भार्गवचा पण लय लाड करते. आपल्या याच्यात नाही उलटा रेनबो आला का पाऊस नाही येत.
ऐसा गोल रेनबो.
आडवी का पाऊस.
रेनबो जाय ना, रेनबो रेनबो धर ना रेनबोला.
किती भारी कलर आहे पाहिजे.
ओय मम्मी, इकडे बाय.
हा, तिकडून लय दाट आलाय, मी तेच म्हणलं ना.
हा, खरंच हं?
हा, आम्हाला लहानपणी असं सांग. ओ भाई साहब, कोणाचा
ए, डबल लेअर येते.
तो डायरेक्ट आहे या कोपऱ्याच्या कोपऱ्याला डायरेक्ट तेव्हा ना.
डबल लेअर? खरंच दोन आले का? मी पहिल्यांदा दोन रेनबो एक
मी
मी पण.
दोन रेनबो.
पहिल्यांदाच पाहिलं बरं का.
हा, डार्क झाला आता. हा, होईन डार्क आता.
हो.
वरचा बघ किती वर आहे डायरेक्ट असा.
डार्क.
तिथे इथे तिथे तिकडे गेला बघ.
पप्पाला दिसले काय?
हा, डार्क तिकडं.
पप्पा तर म्हणे मला दिसत नाही.
पप्पा तर म्हणे मला दिसत नाही ना, एवढं डार्क कस काय दिसलं? एवढं लांबच आणि एवढं आ, म्हणजे लय स्पष्ट बी नाही ते.
हा,
वाव, लय भारी आहे.
वाव,
तेव्हा चाललं पाहिजे, पुढे गेलं पाहिजे, ए, गेलं पाहिजे, कुठे गेलं पाहिजे लगेच.
डार्क व्हायला पाहिजे का?
तेव्हा तिकडे गेलो डायरेक्ट.
दोन रेनबो. स्वर्ग का दरवाजा.
काय भारी वाटतंय पाय पाय.
व्हायचंय उद्या.
बघ याच्यात काय
फोटो पाय ना आता किती छान येतोय.
डोहाळे जेवण व्हायचंय उद्या.
वाव, इथं बघ, तिकडे बघ, तिकडे किती डार्क पडला बघ.
डान्स करायचा होता, यांनी एक गाणं शोधून नाही ठेवलं ना, डान्सची प्रॅक्टिस केली.
इकडं इकडं.
उद्या डोहाळे जेवण आहे ना, मेहंदी ना ब्लाऊज, आता लय डोहाळे जेवण करा.
अरे इंद्राचा धनुष्य ते बघू दे मला.
इंद्राचा धनुष्य आहे.
कुठे? अजेंडा हो, जाऊ तिथं. अमोलला ना आयफोन आलाय तिच्यासाठी स्पेशल.
काय बोलू, एका परत देऊन टाकायला परवडलं पाच दहा मिनिटासाठी.
केवढ्याच आहे तिथे? नाही, केवढ्याच आहे?
पाच हजार.
पंधरा.
मी वीस हजार रुपये देतो, देऊन टाक मला.
येऊ का म्हण ना.
तर उद्या आहे ना दीदीचं डोहाळे जेवण आहे, पण अजून काहीच तयारी झालेली नाही. तिथे काय आहे?
यांचं काय करा, या मला म्हणला डोळे जेवण कर कर, कायच काय. या म्हणलं म्हणलं सगळे आले दिवाळीला आणि नववा महिना पण लागलाय तर करून घेऊ, करून घेऊ म्हणलं.
हा ना, तू आधी प्लॅनिंग केलं असतं. माझं आहे का ना, मला साडी घालायला ना काय
आणि पाहुण्याला बोलून घे ना.
मग आज नाही तर थ्रेडिंग नाही, आयब्रो नाही, मेहंदी नाही, उद्या डोळे जेवण.
आहे काय आहे का पाय बरं? आणि उद्या डोहाळे जेवण आहे आणि पप्पाचं काय नियोजन आहे काय माहिती?
आपलं काय नाही, साधं आहे.
नाही, काय नाही, मग मी काय थंड आहे आता.
उद्या आपल्याला चिकन बटाटा बनवायचा आहे.
काय डोहाळे जेवणाला ते नाही बनवती. तर आता आहे ना बिर्याणी बनवली मावशीला आणि त्यांना, मामा मावशी सगळे, भावाला मावस भाऊ मामा आणि मावशी आलेली आहे. सपना मॅडम वाढून द्यायचं काम करते.
पाय रंगलेले आहेत आणि डोक्यावरती कोयत्याचे वाण, दोन वाण आहेत.
इथं सगळे जेवू राहिले.
मावशी निघाली या. घे कोणता बी घे, चल.
लिंबूचे का?
लिंबूचा त्याला या- मामाला जिरा दे, त्याला लिंबू दे ते वरचा.
ए, लावून गेले.
ऐ, शॉक बसा तिथं, हो इकडं. भार्गव मामाले मारीन. पाय कसं पाहतोय पाय ना.
त्याला खोलावतो बघ, फ्रीज बिरीज उघडून घेतो.
आज ते तर लय बेकार आहे ते.
लय बेकार आहे ते. एका दोन एक आहे ते.
ए खाऊ दे ना ग, ए खाऊ दे ना.
औषध कायच खाता नाश करीन ते.
ते खात नाही एवढं, तोंडात घालतं ते कटून देतो.
हा. हे ते तेल सांडल.
खायची का? देऊ ठेवू.
भार्गव बाय बाय करतोय.
चल चाल, तू येतो.
सगळे आले बाय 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 करायला.
ए आजीला बाय केलं का?
ए बाय करा सगळ्यांनी, चला.
या बाय, हा बाय करतो.
हा
बाय बाय कर ना त्या आजीला, बाय बाय कर.
बाय बाय. हा बाय बाय. ही पप्पी देते का तुला? वीरा पप्पी देते तुला.
हा.
बाय बाय बाय. पोचल्या फोन करा.